नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये श्वेता शिंदे हिच्या घरात मोठी चोरी झालेली आहे, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. अभिनयाबरोबर निर्मितीची धुरा सांभाळणारी अभिनेत्री श्वेता शिंदे हिच्या घरात मोठा दरोडा पडल्याचं समोर आलेलं आहे. घटनाच्या वेळी घरात कोणी नसल्यामुळे अभिनेत्रीचे कुटुंब सुखरूप आहे. या प्रकरणी श्वेताने FIR दाखल केलेले असून पोलीस लवकरच चोरांना शोधून काढतील असा विश्वास तिने व्यक्त केलेला आहे. अभिनेत्री श्वेता शिंदे आपल्या कुटुंबासह साताऱ्यातील पिरवाडी इथे राहते. याच साताऱ्याच्या घरात 3 जूनला चोरांनी मोठा दरोडा टाकला. यावेळी घरात कोणी नव्हतं. श्वेता देखील कामानिमित्त मुंबईत होती. पण चोर हीच वेळ साधत अभिनेत्रीच्या घरात घुसले. त्यांनी कपाटातले दागिने आणि पैसे चोरी केली. त्यामुळे अभिनेत्रीच्या घराच्या आजूबाजूला खळबळ माजली. आता या प्रकरणी सातारा पोलिसांचा तपास सुरू आहे. सातारा पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर श्वेता शिंदेने माध्यमांशी संवाद साधला. यावेळी अभिनेत्री म्हणाली, सोमवारी 3 तारखेला रात्री माझ्या साताऱ्याच्या घरात दरोडा पडला. त्यासाठी मी तक्रार करायला आली आहे. 10 तोले सोने आणि पैसे चोरी गेलेले आहे. पण एकूण किती मालमत्ता चोरीला गेलाय हे माहीत नाहीये. आईच्या जेवढे लक्षात आहे तेवढेच तिने सांगितले आहे. नशीब चोरी झाली त्यावेळी ती घरात नव्हती, त्यामुळे तिला कुठलीही दुखापत झाली नाहीये. आता मी पोलीस अधिकाऱ्यांना भेटली आहे. इथली पोलीस यंत्रणा सशक्त आहे. त्यामुळे या प्रकरणातील गुन्हेगार लवकरच पकडले जातील अशी माझी सकारात्मक भावना आहे. श्वेता शिंदेच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने बऱ्याच मालिका, चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. पण सध्या अभिनयापासून दूर राहून श्वेता निर्मिती क्षेत्रात काम करत आहे. श्वेताची निर्मिती असलेल्या झी मराठी वाहिनीवर आप्पी आमची कलेक्टर या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. लवकरच श्वेताची निर्मिती असलेला नवीन मालिका लाखात एक आमचा दादा झी मराठीवर सुरू होणार आहे. या मालिकेत अभिनेता नितीन चव्हाण व अभिनेत्री दिशा परदेशी प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.